नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, वाय सी एज्युकेशन महाराष्ट्र चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण इयत्ता नववी विषय इतिहास व राज्यशास्त्र यातील पहिला धडा इतिहासाची साधने याचा स्वाध्याय उत्तरासहित पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक पहिला अ दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. एक, भारताचे राष्ट्रीय अभिलेखागार टिंबटिंब येथे आहे. पर्याय पुणे, नवी दिल्ली, कोलकाता, हैदराबाद. उत्तर पर्याय क्रमांक ब नवी दिल्ली. दोन, दृकश्राव्य साधनांमध्ये टिंबटिंब या साधनांचा समावेश होतो. पर्याय वृत्तपत्र, दूरदर्शन, आकाशवाणी, नियतकालिके. उत्तर पर्याय क्रमांक ब दूरदर्शन. प्रश्न क्रमांक तीन, भौतिक साधनांमध्ये टिंबटिंबचा समावेश होत नाही. पर्याय नाणी, अलंकार, इमारती, म्हणी. उत्तर पर्याय क्रमांक ड म्हणी. पुढील प्रश्न क्रमांक ब, पुढीलपैकी चुकीची जोडी ओळखून लिहा. व्यक्ती आणि त्यांचं विशेष दिलेलं आहे. जाल कपूर टपाल तिकीट अभ्यासक, कुसुमाग्रज कवी, अण्णाभाऊ साठे लोकशाहीर, अमर शेख चित्रसंग्राहक. उत्तर अमर शेख चित्रसंग्राहक ही चुकीची जोडी आहे. पुढील प्रश्न क्रमांक दोन, टिपा लिहा. लिखित साधने, प्रेस ट्रस्ट ऑफ इंडिया. आणि प्रश्न क्रमांक तीन, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. प्रश्न क्रमांक दोन आणि तीन या दोन्हींचीही उत्तरे खाली लिहून दिलेली आहेत, ती आपण सविस्तर पाहूया. प्रश्न क्रमांक दोन, त्यातील पहिले लिखित साधने. उत्तर वृत्तपत्रे, नियतकालिके, रोजनिशी, ग्रंथ, पत्रव्यवहार, अभिलेखागारातील कागदपत्रे, सरकारी गॅ गॅझेट, टपाल तिकिटे इत्यादींचा लिखित साधनांमध्ये समावेश होतो. या साधनांच्या साहाय्याने आपल्याला ऐतिहासिक घडामोडी, सामाजिक घडामोडी, राजकीय घडामोडी, सामाजिक चळवळी, सांस्कृतिक जीवन, प्रशासकीय धोरणे, सामाजिक परंपरा, समाजाची प्रगती इत्यादींबद्दल संपूर्ण माहिती समजून घेता येते. म्हणूनच इतिहासाच्या साधनांमध्ये लिखित साधने ही जास्त महत्त्वाची आहेत. दुसरी टीप, प्रेस ट्रस्ट ऑफ इंडिया. उत्तर एकोणीसशे त्रेपन्न नंतर भारतातील बहुसंख्य वृत्तपत्रांसाठी सर्व महत्त्वाच्या घटनांचे प्राथमिक तपशील, महत्त्वाच्या विषयांवरील लेख यासाठी प्रेस ट्रस्ट ऑफ इंडिया हा महत्त्वाचा स्रोत आहे. प्रेस ट्रस्ट ऑफ इंडियाने वृत्तलेख, छायाचित्रे, आर्थिक, वैज्ञानिक विषयांवरील लेख वृत्तपत्रांना पुरवलेले आहेत. आता प्रेस ट्रस्ट ऑफ इंडिया म्हणजेच पी टी आयने ऑनलाईन सेवा सुरू केली आहे. एकोणीसशे नव्वदच्या दशकात पी टी आयने टेलिप्रिंटर्सऐवजी उपग्रह प्रसारण तंत्राद्वारे देशभर बातम्या पाठवायला सुरुवात केली. आधुनिक भारताच्या इतिहास लेखनासाठी हा मजकूर महत्त्वाचा आहे. आता पुढील प्रश्न क्रमांक तीन, त्यातील पहिला प्रश्न पाहूया.
टपाल खाते टपाल तिकिटांच्या माध्यमातून भारतीय संस्कृतीचा वारसा व एकात्मता यांच्या जतनाचे प्रयत्न करते. उत्तर, भारत स्वतंत्र झाल्यापासून ते आजतागायत टपाल तिकिटांमध्ये विविध बदल घडून आलेले आहेत. तिकिटांच्या आकारातील वैविध्य, विषयातील नाविन्य, रंगसंगती यामुळे टपाल तिकिटे आपणास बदलत्या काळाविषयी सांगत असतात. टपाल खाते राजकीय नेत्यांवर, फुलांवर, प्राणीपक्ष्यांवर, एखाद्या घटनेच्या रौप्य, सुवर्ण, अमृत महोत्सव, शतक, द्विशतक, त्रिशतक पूर्तीनिमित्त तिकीट काढते. तो इतिहासाचा मौल्यवान ठेवा असतो. अशा प्रकारे टपाल खाते टपाल तिकिटांच्या माध्यमातून भारतीय संस्कृतीचा वारसा व एकात्मता यांच्या जतनाचे प्रयत्न करत असतो. पुढील प्रश्न पाहण्याअगोदर तुम्हाला एक सूचना आहे. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील सर्व व्हिडिओंचे अपडेट तुम्हाला वेळेवर मिळतील. पुढील प्रश्न दोन, आधुनिक भारताचा इतिहास लिहिण्यासाठी दृकश्राव्य माध्यमे महत्त्वाची असतात. उत्तर, दूरदर्शन, चित्रपट, आंतरजाल इत्यादी साधनांना दृकश्राव्य साधने असे म्हणतात. या साधनांद्वारे चालू घडामोडींचे चित्रीकरण करता येते. सामाजिक, राजकीय, कला, साहित्य, क्रीडा, महोत्सव, ऐतिहासिक वास्तू, समाजकारण, शैक्षणिक बदल या सर्वांचे चित्रीकरण झाल्याने त्या घटना आपल्याला पुन्हा पुन्हा पाहता व ऐकता येतात. वृत्तपट, बोधपट, नाटिका इत्यादींमुळे इतिहास पुन्हा पुन्हा जिवंतपणे जशाच्या तसा अभ्यासता येतो. म्हणूनच आधुनिक भारताचा इतिहास लिहिण्यासाठी दृकश्राव्य माध्यमे महत्त्वाची असतात. अशा प्रकारे आपण इयत्ता नववीचा इतिहास विषयाच्या पहिल्या धड्याची संपूर्ण प्रश्न उत्तरं पाहिलेली आहेत. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील सर्व अपडेट तुम्हाला मिळतील.